हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी सुजाता, sujata's diaryमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं मला केकचं सामान लावायचं होतं व्यवस्थित काही सगळं. आता बरेच दिवस झालं केक करून करून सर्व सामान इकडं तिकडं झालेलं, त्यामुळे मी काही सामान बरेच दिवस झालं लावलेलं नाही. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर आज शेअर करावं की मी केकचं सामान कसं कसं लावते ते. तर मी 2-3 वर्षाच्या पाठीमागं जेव्हा लॉकडाऊन पडलं होतं तेव्हापासूनच्या केकची ऑर्डर घेते, तेव्हापासूनच्या केकच्या ऑर्डर चालू आहे, ते चालूच आहेत. पण अगोदर भरपूर ऑर्डर यायच्या केकच्या, आता त्या मानाने खूप कमी आलेल्या आहेत. आणि तेव्हा सामान खूप कमी होतं, अगदी जरा जरासं घेतलं होतं जेव्हा लॉकडाऊन चालू होतं तेव्हा. पण आता इतकं सामान झालं आहे केकचं की ठेवायलासुद्धा जागा नाही आहे. भांडी पण तेवढीच घेतल्यात, सगळे स्टिकर्स तेवढे खूप खूप स्टिकर्स बघा, डब्यातून एक स्टिकर्स पडलं आणि तुटलं पण, एवढे स्टिकर्स घेतले होते. भरपूर केकचं सामान म्हणजे घेतलेलं आहे. तर काय काय आहे माझ्याकडे, तर नक्की जाऊन पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की माझ्याकडे केकचं सामान किती आहे आणि मी कसं ठेवते ते. आज माझा थोडासा घसा बसलेला आहे, त्यामुळे आवाज जरासा थोडा वेगळा येतोय. पण बरेच दिवस झालं, 2-3 दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, म्हटलं चला आज टाकावा, थोडंसं बरं वाटतंय आता. अगोदर जेव्हा मी केकच्या ऑर्डर घ्यायला लागले होते तेव्हा फक्त एक अर्धा किलोचं भांडं एकच होतं माझ्याकडे, पण इतक्या ऑर्डर म्हणजे ऑर्डर भरपूर येत गेली ना, मग अर्धा किलोची जवळजवळ 2-3 भांडी अशी घेतलेली आहेत मी. नंतर मग 1 किलोचं घेतलं, नंतर मग स्क्वेअर शेपमध्ये, परत हार्ट शेपमध्ये, असं एक एक आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये आवड निर्माण होत जाते तेव्हा मग आपण ते जास्त वाढवतच जातो बिझनेस आपला. तशा प्रकारेच माझं झालेलं आहे. तर मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी घेत गेले आणि इतक्या आता झाल्यात की भरपूर. तसंच चॉकलेटचं वगैरे पण भरपूर मोल्ड्स घेतलेत मी. तर भरपूर सामान आहे चॉकलेटचं पण, आईस्क्रीमचं पण आहे, चॉकलेटचं पण आहे आणि केकचं पण आहे. तर केकचे स्टिकर्स वगैरे पण काय वाया जात नाही, त्यामुळे मी भरपूर घेऊन ठेवलेले आहेत. कधी कुठल्या म्हणजे केकची ऑर्डर येईल सांगू शकत नाही आपण, त्यामुळे भरपूर घेऊन ठेवलेले आहेत स्टिकर्स वगैरे. तर इथं बघा मी सर्व भांडी ही खालच्या रॅकमध्ये ठेवलेली आहेत, जे किचनमध्ये आहे ते एक साईडचा कप्पा तो मीच घेतलेला आहे. एका कप्प्यामध्ये भांडी ठेवते आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये जे स्टिकर्स वगैरे इसेन्स वगैरे आहेत ते सर्व त्याच्यामध्ये ठेवते मी. बरेच दिवस झाले आता केकचं सामान कमी लावलं नव्हतं, ऑर्डर यायच्या त्यामुळं करायचं आणि तिथं तिथं ठेवून द्यायचं, त्यामुळे काही जास्त आवरणं झालं नाही. तरीही मी कलर्स वगैरे आहेत ते सगळं सर्व आहे ते एका साईडला ठेवते आणि जे स्प्रिंकल्स वगैरे स्टिकर्स आहेत ते एका बॉक्समध्ये ठेवते. तर अशा प्रकारे ठेवलेलं आहे ते आता जरा अगदी व्यवस्थित लावून ठेवते, मग तुम्हाला दाखवते. इथे बघा सर्व मी इसेन्स वगैरे कलर्स वगैरे एका साईडला ठेवलेले आहेत आणि जे स्प्रिंकल्स वगैरे आहेत ते एका साईडला ठेवलेले आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी आपण व्यवस्थित सामान ठेवले की आपल्या हाताखाली असते की पटकन आपल्याला सापडून जातं, त्यासाठी तर मी असं हे ठेवलेलं आहे.
हे ॲनिव्हर्सरी स्टिकर्स वगैरे मी एका छोट्याशा डब्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे विस्कटायला नको म्हणून मी असं केलेलं आहे. तर हे सर्व ॲनिव्हर्सरी स्टिकर वगैरे हे एका डब्यामध्ये एका साईडला ठेवते, म्हणजे पटकन आपल्या हाताखाली येतात. त्याच्यावरती चाकू वगैरे ठेवते, चिकट टेप वगैरे सर्व आपल्याला एका साईडला ठेवायचं आहे, म्हणजे एकत्रच. तर आपल्याला केक पॅक करायच्या वेळेस वगैरे गडबड उठत नाही आणि पटकन आपल्याला सर्व सामान मिळून जातं. आता हे कापड काय आहे म्हणाल तर ते कापडसुद्धा मला लागतं, किंवा आपलं केक फिनिशिंग वगैरे केल्यानंतर तेवढं छोटंसं म्हणजे साईडनं जो आपला बेस असतो तर ते पुसून काढावं लागतं. अगदी आपला केक क्लीन दिसला पाहिजे, अगदी व्यवस्थित दिसला पाहिजे. जो बोर्ड आहे तो पण अगदी व्यवस्थित छान दिसला पाहिजे. तर त्यासाठी मी ते छोटंसं कापड ठेवलेलं आहे. इथे बघा स्टिकर्स ठेवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर डॉल केकचे वगैरे पण आहेत, जे मोठे मोठे केक असतात, 2 किलो 3 किलोचे केक असतात, त्याच्यासाठी हे मोठे मोठे स्टिकर्स ठेवलेले आहेत. छोटे पण स्टिकर्स आहेत. तर अशा प्रकारचे वेगवेगळे स्टिकर्स आहेत, बघा तुम्हाला कसे वाटतात. हे आहेत ते फाउंडन कटर आहेत, म्हणजे मोठे केक असतात, थीमचे केक असतात, जंगल थीम केक वगैरे असतात, तर हे फाउंडन कटर आहेत. तर हे सुद्धा आहेत माझ्याकडं, जे फाउंडनच्या केकचे ऑर्डर येतात त्याच्यासाठी मी हे यूज करते. हे आहे ते मिलिटरी थीमचं केक आहे, तर मी ते झेरॉक्स मारून वगैरे आणलेलं आणि त्याचे स्टिकर्स तयार करून मिलिटरी थीमचा केक पण केलेला. माझ्या भावाच्या रिटायरमेंटच्या वेळेस मी केक बनवलेला, खूप छान झालेला केक तोही आहे, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओला टाकलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर हे आहेत कटर्स, स्टार कटर्स आहेत, नंतर रबर आहे. जे आपल्याला लगेच लागत नाही ते सामान मी एका डब्यामध्ये पॅक करून ठेवते. जे डेली यूजला आहे ते वरच्यावर ठेवलेलं आहे आणि जे नको आहे, जे काही मोठे ऑर्डर्स असतात तेव्हाच यूजला येतात, असे सर्व जे स्टिकर्स, गाडी पण आहे, जे गाडीच्या थीमचे केक वगैरे येतात त्याच्यासाठी हे डॉल केकचे वगैरे सगळं जे आहेत स्टिकर्स, तर ते मी एका डब्यामध्ये घालून पॅक करून ठेवते. म्हणजे हे काय आपल्याला सारखं सारखं लागत नाही आणि लागलं तर तेवढंच आपल्याला काढून यूज करायला येतं. तर मी हे सर्व डब्यामध्ये पॅक करून ठेवते.
तर हा एक डब्बा आहे, ह्या डब्यामध्ये मी चाकू वगैरे सर्व ठेवते. हे काही जास्त लागत नाही, लागेल तेव्हाच मी फक्त म्हणजे एक एक डझन चाकू काढून वरती ठेवते आणि जे नको आहे ते एका डब्यामध्ये ठेवते. आणि हे आहेत जे फाउंडन आहेत, फाउंडनचे केक पण जास्त काही येत नाहीत ऑर्डर, त्यामुळे हे सर्व पॅक करून मी एका डब्यामध्ये ठेवते, व्यवस्थित राहतात. मग ज्या माझ्याकडे पायपिंग बॅग वगैरे आहेत, नोझल्स वगैरे घालून तयार ठेवलेले आहेत आणि ह्या आहेत नवीन, ह्या काही यूज केलेल्या नाहीत, तर ह्या पण मी एका कॅरीबॅगमध्ये घालून त्या डब्यामध्येच पॅक करून ठेवते व्यवस्थित. तर इथे माझ्याकडे आहे वेट मशीन आणि मेजरमेंट कपही आहे. हे आपल्याला मेन महत्त्वाचं लागतं जे आपण केक वगैरे बनवतो त्याच्यासाठी. वेट मशीन पण आहे आणि बीटर पण आपल्याला चांगल्याच कंपनीचं घ्यायचं आहे. जे 300 वॅटच्या पुढची जी बीटर असतात ती घ्यायची. 250 वॅटचं किंवा 200 वॅटच्या बीटरनी क्रीम आपली अगदी व्यवस्थित बीट होत नाही. तर माझ्याकडे 2 बीटर आहेत, हे एक कॅनवूड कंपनीचं एक आहे आणि केंट कंपनीचं एक आहे. आणि मेन महत्त्वाचं लागतं ते प्रीमिक्सचं. तर इथं मी व्हॅनिला प्रीमिक्स जे चिराग कंपनीचं व्हॅनिला प्रीमिक्स मिळतं ते घेते. म्हणजे दरवेळेस पहिला अगोदर भरपूर ऑर्डर होतं तेव्हा मी 5-5 किलोचे प्रीमिक्सचे पॅक आणायचे, पण आता जास्त काही ऑर्डर्स नसतात त्यामुळे मी 1-1 किलोचे चॉकलेटचे प्रीमिक्स आणते. तर चॉकलेटचे जास्त ऑर्डर असतात त्यामुळे मी 2 चॉकलेटचे प्रीमिक्स घेतलेले आहेत, 1-1 किलोचे, 2 किलोचे हे म्हणजे 2 किलोचे पॅकिंग घेतलेले आहेत. आणि व्हॅनिलाचे एक घेतलेलं आहे. व्हॅनिलाचे काही जास्त ऑर्डर्स नसतात त्यामुळे मी व्हॅनिलाचे एकच घेतलेलं आहे. आणि आपल्याला जे डार्क कंपाऊंड वगैरे लागतात तेही घेतलेले आहेत मी, कारण डार्क कंपाऊंडच्या भरपूर ऑर्डर असतात, ब्लॅक फॉरेस्ट वगैरेच्या केकच्या ऑर्डर्स भरपूर असतात, त्यामुळे ते मी भरपूर घेतलेले आहेत. 2-3 आहेत माझ्याकडे डार्क कंपाऊंड. तर इथं फोडलेले एक डार्क कंपाऊंड आहे आणि व्हाईट कंपाऊंड आहे, ते मी फोडलेलं आहे, त्यामुळे ह्यालाही पॅक करून ठेवलेलं आहे व्यवस्थित. तर अशा प्रकारचे डार्क कंपाऊंड प्रीमिक्स वगैरे हे लागतं. आणि मेन लागतं ती क्रीम. क्रीमसुद्धा मी स्नोविपची वापरते, तीही चिरागचीच असते. ही बघा चिराग कंपनीचीच आहे, स्नोविप म्हणून आहे. तर ही क्रीम मी वापरते, खूप छान टेस्ट आहे याची. तर हे सर्व मी प्रीमिक्स वगैरे आता चॉकलेट कंपाऊंड वगैरे आहेत ते प्रीमिक्स आहेत, तर मी एका डब्यामध्ये पॅक करून ठेवते हे आता.
तर अशा प्रकारे हे सर्व भांडी वगैरे जे प्रीमिक्सचा डबा आहे तो मी खालच्या कप्प्यामध्ये अगदी व्यवस्थित ठेवलेला आहे आणि वरच्या कप्प्यामध्ये आहेत ते इसेन्स वगैरे स्प्रिंकल्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे जे कपाट आहे ह्याच्यामध्ये मी हे सर्व क्रश वगैरे ठेवलेले आहेत, स्प्रे आहेत, क्रश आहेत, तर हे मी एका साईडला ठेवलेले आहेत. तर कोणत्या फ्लेवरची कधी आपल्याला केकची ऑर्डर येईल हे सांगू शकत नाही, त्यामुळे सर्व क्रश वगैरे आपल्याला अगोदरच आणून ठेवावं लागतात. माझ्याकडे हनी रोज क्रश आहे, नंतर केशर पिस्ता आहे, कुल्फी फालुदा आहे, नंतर ब्लूबेरी आहे, रोज सिरप आहे, बऱ्याच प्रकारचे हे क्रश मी आणून ठेवलेले आहेत. बटरस्कॉच आहे, पायनॅपल आहे. तर अशा प्रकारचे क्रश मी हे आणून ठेवलेले आहेत अगोदरच. मेन आपल्याला लागतं ते बेस आणि बॉक्स. जेव्हा आपण केक पूर्ण आपला तयार झालेला असतो त्यावेळेला बेस बॉक्स हे आपल्याकडे शिल्लक असणे गरजेचं आहे. त्यामुळे मी इथं अर्धा किलोचे आणि 1 किलोचे, 2 किलोचे असे बेस बॉक्स पण घेऊन ठेवते. आणि हे आहे माझं छोटंसं OTG, ह्याच्यामध्ये मी केक बेक करते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.